राजधानी दिल्लीतील कर्तव्य पथावरील कार्यक्रमात वसईच्या मुलींचे नृत्य दिग्दर्शन. दिनांक 26 जानेवारी भारताच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त राजधानी दिल्लीतील कर्तव्य पथावर वेगवेगळे कार्यक्रम होत असताना प्रजासत्ताक दिनी कर्तव्य पथावर संरक्षण दलाची परेड, राज्या राज्याचे वेगवेगळे देखावे, भारतातील वेगवेगळी संस्कृती दर्शन यासह इतर वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. यावर्षी भारताच्या विविध भागातून 1500 नारी आपले नृत्य सादर करणार आहेत. त्यात वसई येथील विशाल डान्स ग्रुपच्या सहा नृत्य दिग्दर्शक मुली नृत्य दिग्दर्शन करत आहेत. दिल्लीला सहाय्यक नृत्य दिग्दर्शन करणाऱ्या ह्या मुलींमध्ये अक्षता प्रदीप बनसोडे, साक्षी संतोष वानखेडे, दीपाली वागेश धावणे, तृप्ती रामप्रीत चौरसिया, सानिका रुपेश शिवगण आणि समृद्धी प्रशांत इंगोले ह्या मुलींचा समावेश आहे. ह्या मुली गेले कित्येक वर्षापासून श्री रोशन प्रदीप घरत आणि श्री जयेश प्रदीप घरत यांच्या विशाल डान्स ग्रुपमध्ये अथक मेहनत व सलग सरावानंतर नृत्य दिग्दर्शन करत आहेत. त्यांची मेहनत व सततचा सराव यामुळे मागील 2022मध्ये दिल्लीमध्ये प्रजासत्ताक दिनी कोळी संस्कृती सादरीकरण करून संपूर्ण महाराष्ट्रासह वसईचे नाव दिल्ली दरबारी अभिमानाने घेतले गेले होते. त्यावेळी कार्यक्रम बघणाऱ्या प्रत्येक वसईकरांबरोबरच महाराष्ट्रात राहणाऱ्या सर्व व्यक्तींना अभिमान आणि गौरव वाटत होता. त्याचाच प्रत्यय म्हणून वसईचे आमदार श्री हितेंद्रजी ठाकूर, वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर श्री राजीव पाटील, माजी महापौर श्री नारायण मानकर, वसई विरार शहर महानगरपालिकेचे आयुक्त साहेब व इतर मान्यवरांनी विशाल डान्स ग्रुप यांचे मानसन्मानाने वेळोवेळी सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. वसई कला क्रीडा महोत्सव असो किंवा इतर कोणताही कार्यक्रम, जेव्हा आयोजक कार्यक्रमाचे आयोजन करत असतो त्यावेळी अग्रस्थानी विशाल डान्स ग्रुप हा नेहमीच असतो. राजपथावरील नृत्य दिग्दर्शनासाठी सहा मुलींची निवड झाल्यानंतर आम्ही विशाल डान्स ग्रुपचे रोशन घरत व राजेश घरत यांच्याशी बोललो असता त्यांनी सांगितले की, आमच्या ग्रुपमधील मुली फारच मेहनती आहेत. त्यांची निवड म्हणजे महाराष्ट्राचा गौरव आहे, पालघर जिल्ह्याचा अभिमान आहे आणि आपल्या संपूर्ण वसई तालुक्यासाठी आनंदाचा क्षण आहे. सर्वांनी हा कार्यक्रम जरूर पाहावा. वसईतील नारी शक्तीला अशाच प्रकारे सशक्त व सबल करण्यासाठी नेहमीच सहकार्य व प्रोत्साहन करावे.